निर्माण करणार व त्याचे सुराज्य घडविणार ही शिवरायांची आकांक्षा होती. मराठा तुतुका मेलवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा हा राजांचा संकल्प होता.
छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती साजरी होत आहे. लहान मुलांना संस्कार लागावे म्हणून आम्ही घरातच शिवजयंती साजरी करतो दरवर्षी. परंतु आज आम्ही कामानिमित्ताने बेलवडे बुद्रुक या गावी गेलो असताना तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा दिसला. तेव्हा मी आणि माझा भाऊ रोहन यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले आणि अभिवादन केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला साक्ष देणारा असा अश्वारूढ पुतळा बघून आमचे मन एकदम भरून आले होते. असेच छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे प्रत्येक गावागावात झाले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पूर्ण देशाला कळला पाहिजे. हा यांचा तेजस्वी इतिहास पूर्ण लहान मुलांना प्रत्येक पाठ्यपुस्तकात शिकवला गेला पाहिजे अशी अपेक्षा आपण करूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वीर संभाजी महाराज की.
जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जय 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 शिवाजी, जय जय शिवाजी,
जय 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 भवानी,
जय भवानी,
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती भूपती प्रजापती अश्वपती प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय. जय.
रायगड किल्ल्यावर हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव,
महाराष्ट्राचा भगवा झेंडा, महाराष्ट्राचा भगवा झेंडा रायगड जिल्ह्यावर. हाती तलवार मुखी जय जयकार, हर हर महादेव. हाती तलवार मुखी जय जयकार, हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की
जिजामातेच्या पोटी जन्मली महाराष्ट्राची शान.
महाराष्ट्राची
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, परीक्षक, निरीक्षक आणि माझ्या बालमित्रांनो, माझ्या भाषणाचे विषय छत्रपती शिवाजी महाराज. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. छत्रपती शिवरायांचे चरित्र म्हणजे महाराष्ट्राचा धर्म आहे. केवळ महाराष्ट्राचा धर्म नाही, तर साऱ्या हिंदुस्थानाचा धर्म आहे. शिवचरित्र अमृत आहे, स्फूर्तीचा झरा आहे. शिवचरित्र मानवाला आलेले देवपण आहे. मृत्यूच्या मैदानात मर्दांच्या मनगटाने धैर्याच्या धुंदीत गाठलेले व गाजवलेले पराक्रमाची परिसीमा आहे. आम्ही स्वराज्य निर्माण करणार व त्याचे सुराज्य घडविणार ही शिवरायांची आकांक्षा होती. मराठा तुतुका मेलवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा हा राजांचा संकल्प होता. पाच अजगरांच्या विळख्यात महाराष्ट्र सापडला होता. सर्वत्र आसमान सुलतानी सुरू होती. माई भगिनींची अब्रू लुटली जात होती. हिंदूंना जबरदस्तीने बाटवून त्यांच्या देवधर्माची विटंबना केली जात होती. मंदिरे पाडली जात होती. मोगली सत्तेचा हा उद्ध्वस्त पाहून आई जिजाऊचे हृदय पेलवटून जात होते. अंतर्मनात क्रोधाग्नी उसळा घेत होता. तरीही मुद्रा शांत ठेवून अंगावर श्वेत वस्त्र परिधान करून ती माऊली देवघरात मागणे मागत होती. हे अंबिके, हे चंडिके, हे महिषासूर मर्दिनी, माझ्या पोटात वाढणाऱ्या अंकुराला मोगलांचा नायनाट करण्याचे बल दे. आणि खरोखर शिवाई देवीच्या कृपा प्रसादाने मुलगा झाला, म्हणून बाळाचे नाव शिवाजी असे ठेवले. रायरेश्वराच्या देवळात शिवरायांनी आपल्या सवंगड्यांसह स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. पण केवढे अवघड कार्य होते ते. दिल्लीचा मुघल बादशाह, विजापूरचा आदिलशाही सुलतान, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याच्या सिद्दी अशा चार सत्ता त्यावेळी महाराष्ट्रात हुकूमत गाजवत होत्या. त्या सत्तांचा दरारा मोठा होता. त्यांच्या विरुद्ध ब्रह काढण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. अशा बिकट परिस्थितीत शिवरायांनी स्वराज्य अशा बिकट परिस्थितीत शिवरायांनी स्वराज्य स्थापनेचे संकल्प केले. म्हणूनच म्हणते, शिवबा या भारतभूमीवर पुन्हा जन्माला येऊन दुष्टाचा संहार कर. हे शिवबा, तुझी कीर्ती दिगंत भरून उरेल. चंद्र मावळेल, सूर्य मावळेल, पण तुझी कीर्ती चढत्या तेजाने जगमगेल. म्हणूनच म्हटले आहे, निश्चयाचा महामेरू, बौद्धजनांशी आधारू, अखंडितांचा निर्धारू, श्रीमंत योगी. झुंजविले भगव्याचे सन्मान तुम्ही, जागविले मरगळलेले मर्द मावळे तुम्ही, घडविले श्रींचे स्वराज्य तुम्ही, असे अखंड महाराष्ट्राचे कुलदेव श्री राजा शिवछत्रपती तुम्ही. धन्यवाद.
काय हो?
छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजी भोसले आणि माता जिजाऊ होत्या. स्वराज्य स्थापनेसाठी त्यांनी मुघल आणि इतर शासकांविरुद्ध संघर्ष केला. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा युद्धतंत्राचा वापर केला. 1674 मध्ये रायगड किल्ल्यावर त्यांचा राज्याभिषेक झाला. ते न्यायप्रिय, धार्मिक आणि कुशल प्रशासक होते. त्यांनी नौदल शक्ती मजबूत होती, ज्यामुळे त्यांनी समुद्री प्रदेशांचे रक्षण केले. अनेक किल्ल्यावर विजय मिळवून त्यांनी मराठा साम्राज्य बळकट केले. त्यांचे 3 एप्रिल 1680 रोजी निधन झाले, पण त्यांची शौर्यगाथा आजही प्रेरणा देत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी, जय भवानी.
माझा नमस्कार. माझं नाव आरिफ अन्सारी आहे. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावीच माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची लाल महालात बोटं घातली, तेव्हा शाहिस्ते खानाची बहीण धावत आली आणि म्हणाली की तुमची भांजी नाही सापडत आहे, तुम्हारी भांजी नहीं मिल रही है. तेव्हा शाहिस्ते खान बोलला की जा, उधर किधर होंगी, ढूंढो. तभी शाहिस्ते खान की बहन बोली, नहीं नहीं, मुझे नहीं मिल रही है. क्या शिवा के मावले तो नहीं लेके चले गए मेरी बेटी को? तभी तवा शाहिस्ते खान म्हणाला की जा रे पगली, तू क्या बोल रही है? शिवा के मावले सबको काट सकते हैं, पर किसी की औरत बेटियों को हाथ नहीं लगा सकते. ही होती माझी राजाची शिकवण. आणि जेव्हा शिवाजी महाराजांचा निधन झाला तेव्हा, माझ्या शिवाजी महाराजांचा निधन झाला तेव्हा एक औरंगजेबाचा मावळा औरंगजेबाजवळ जाऊन म्हणाला की ओ शिवा का निधन हो गया, जशन मनाव. तेव्हा औरंगजेब म्हणाला, क्या रे, तू थोड़ा ये है क्या, खुदा का सबसे नेक बंदा जो कि औरत किसी के बेटियों पे हाथ नहीं डालता था, वो आज अपने भगवान के या खुदा के घर जा रहा है. तभी उसने त्यांनी हात वरती करून म्हणाला की ए अल्लाह, वो लड़कियों, बेटियों, बहनों का रक्षा करने वाला आपके पास आ रहा है, दरवाजे खुले रखना, क्योंकि जो किसी के बेटियों बहनों पे हाथ नहीं डालता था वो आपके पास आ रहा है. ही होती माझी राजाची शिकवण. जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की.